नमस्कार शेतकरी मित्रांनो आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुळटिकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव या याची स्थिती पाहूया व आवकीची माहिती पाहूया शेतकरी मित्रांनो पुणे गुळटिकडी ते आज आवक आलेली आहे अकरा हजार सहाशे सोळा क्विंटल तर जुन्या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त सत्तर रुपये का व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त पन्नास रुपये इतका शेतकरी मित्रांनो बटाटा नऊ हजार पंचेचाळीस क्विंटल बटाटा आलेला आहे तर बाजार भाव भेटलेला आहे कमीत कमी सोळा रुपये जास्ती ते जास्तीत जास्त चाळीस रुपये इतका लसूण सहाशे शेहेचाळीस क्विंटल लसूण आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका आले पाचशे चोपन्न क्विंटल आले आलेले आहेत तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सत्तर रुपये ते जास्तीत जास्त दोनशे ऐंशी रुपये इतका शेतकरी मित्रांनो आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये